नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, त्या अगोदर अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथं बघा, आज सकाळी सकाळी मुलांची फरमाईश होती की फालुदा कर, फालुदा कर. आता बाहेरच जाऊन तर बाहेरचा फालुदा खूपच थंड असतो. मग मी काय केलं, घरीच फालुदा करायचं ठरवलं. तर इथं मी कढईमध्ये थोड्याशा शेवळ्या, आपल्या आपण ज्या घरी शेवळ्या करतो ना त्याच घेतलेल्या आहेत. थोड्याशा आपल्या देशी तुपामध्ये थोड्याशा भाजून घेतल्या. त्याच्यानंतर या पातेल्यामध्ये साधारणतः एक लिटर होईल एवढं दूध होतं आणि त्याच्यामध्ये ही एक वाटी आता मी साखर टाकते आणि छान असं उकळवून घेते. तर घरच्या घरी फालुदा पण तयार होतो, मुलं पण खुश होतात. तर थोडी दोन वेलची घेतल्या आणि त्यासुद्धा छान अशा बारीक करून त्याच्यामध्ये टाकल्या. तर हा कट्टा मी सकाळीच धुवून घेतलेला आहे, नाही घेतलेला आहे, म्हणजे नाहीतर म्हणजे कट्ट्यावरती शक्यतो काही करायचं नसतं, पण मी सकाळीच आत्ताच इथं धुतलेला होता स्वयंपाकाच्या आधी, म्हणून मी याच्यावरतीच लगेच बारीक करून घेते. नाहीतर मी शक्यतो नाही घे असं करत, कट्ट्यावरती काय करत नाही, पण स्वच्छ धुतलेलं आहे म्हणून मी याच्यावरतीच आता वेलची बारीक करते आणि त्याच्यामध्ये टाकते. तर सकाळची खूप गडबड असते बघा, खिडकीतून ऊन किती छान असं येत आहे आणि त्या गडबडीतून मुलांची पण फरमाईश असते, हे कर ते कर. तर म्हटलं चला आता करायचंच आहे तर करूया. तर थोडेसे काजू बदाम जे आहेत ना ते सुद्धा इथं मी घेतलेले आहेत. आणि काजू बदाम जे आहेत ना ते मी इळीने किंवा सुरीने कट करत बसत नाही, तर इथं मी किचनमध्येच एक कात्री ठेवलेली असते, त्यानेच ते कट करते. मला आता तशीच सवय झालेली आहे, डायरेक्ट मी कात्रीनेच कट करते. तर बघा इथं कात्रीने पटपट होतं, त्याच्यामुळे मी त्यांनाच कट करते. आणि त्याच्यानंतर शेपूची भाजी आणि चपाती असं मला करायचं होतं, कारण मुलांना डब्याला द्यायला शेपूची भाजी आणि चपाती देता येईल. मुलं ही काही इथंच खावं म्हणजे पिऊन जाणार आता फालुदा वगैरे. तर हे बाकी मी बारीक केलेलं होतं ना काजू बदाम माझे तुकडे, तर ते सुद्धा टाकले. आणि नंतर मग तुम्हाला एकदम फालु फालुद्याचा फ्लेवर कशामुळे येतो, तर ते एक माझ्याकडे रोज फ्लेवरचा क्रश आहे, तर हे गुलाबजल थोडंसं मी टाकलं. आणि इथं बघा हा क्रश आहे रोज फ्लेवरचा, तर तो मी त्याच्यामध्ये यूज करणार आहे. गॅस बंद केल्यानंतर टाका, चुकून माझ्याकडून गॅस चालू राहिलेला होता, पण बंद करून मग नंतर तुम्ही टाका. तर मी लगेच लक्षात आल्यानंतर लगेच बंद केला, पण गॅस बंद केल्यानंतरच क्रश टाकायचा आणि व्यवस्थित छान हलवायचं. आणि परत नंतर छान असं दूधसारखं अधूनमधून हलवायचं, नाहीतर साय धरली का मग त्याचं टेक्चर बदलतं, त्याच्यामुळं सारखं हलवायचं. म्हणजे एकदा थंड झालं का मग छान असं टेक्चर येतं. तर तुम्हाला इथं दाखवते सुद्धा कशा पद्धतीनं हे तयार झालेलं आहे. आणि क्रशमुळे असं बघा थोडासा पिंक कलरसुद्धा आलेला आहे आणि थंड झाल्यानंतर खूप छान तयार होतो. तर इथं मी लसूण सोलून ठेवलेला शेपूच्या भाजीसाठी, नंतर मिरच्यासुद्धा चिरून ठेवलेल्या आहेत. डाळ, मटकीची डाळ जी असते ना ती मी भिजवत ठेवते आणि मग घालते शेपूच्या भाजीमध्ये. तर म्हटलं चला लगेच त्याच कढईमध्ये आपण शेवाळ्या भाजून घेतलेल्या ना त्याच कढईमध्ये शेपूची भाजीसुद्धा आता इथं लगेच करून घेते. भाजी मी स्वच्छ निवडून चिरून धुवून वगैरे ठेवलेली आहे इथं नितळायला इकडच्या साईडला. आणि इथं थोडंसं कढईमध्ये तेल टाकलं, तोपर्यंत इथं तेल गरम होतं तोपर्यंत इथं एकदा हलवून घेतलं फालुदा. आणि इथं मग त्याच्यामध्ये मी लसूण, नंतर कोत सॉरी मिरची वगैरे टाकून घेते अगोदर. नंतर ते छान परतलं का त्याच्यामध्ये लगेच डाळ पण टाकते पाणी नितळून. आणि डाळ टाकल्यानंतर लगेच चिरून ठेवलेली भाजी टाकते आणि भाजी टाकल्यानंतर छान अशी हलवते. तर या पद्धतीनेच मी शेपूची भाजी करते. आणखी त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट, मीठ हे सुद्धा मी घालते. तर मीठ जे आहे ना ते थोडंसं मी लेट घालते, कारण भाजी शिजून जी आहे ना भाजी कमी होते बघा. आणि जर आपण अगोदरच भाजीत मीठ टाकलं तर मीठ जास्त होऊ शकतं. आणि हे थंड झाल्यानंतरच तर टेक्चर बघा फालुद्याचा एकदम डिक्टो फालुदा दिसतोय बघा. आणि इथं मग मी छान अशी डाळसुद्धा परतून घेतलेली आहे आणि याच्यामध्ये चिरून ठेवलेली भाजी पण टाकते. अधूनमधून मी फालुद्याचं हलवत होते, कारण वर जर साय धरली तर मग पूर्ण फालुदा म्हणजे वेगळंच ते होऊन जातं. त्याच्यामुळं मग थंड होईपर्यंत असं अधूनमधून हलवत राहते. आणि सकाळची खूप गडबड असते बघा, मुलांच्या शाळा वगैरे असल्यानंतर तर खूपच गडबड असते. पण पटपट कामं आवरली तरच नंतर मग आपलं दुसरी कामं सुचतात आणि म्हणून सकाळची गडबड करावी लागते. तर मुलांना डब्यासाठी सुकी भाजी बनवावी लागते सकाळची बघा. आता शाळा चालू झालेली आहे त्याच्यामुळं. आणि एखाद्या वेळेस मुलांना जर म्हणजे पातळ भाजी जर आवडली तर मुलं तीही नेतात, फक्त सेपरेट डब्याला पिशवी द्यावी लागते. कारण शाळा जी आहे ना एक दहा मिनटाच्या रस्त्यावरती आहे, त्यामुळे मुलं आरामात ती नेऊ शकतात. तर मी कधी कधी पातळ भाजीसुद्धा देते, म्हणजे त्यांच्या आवडीची असेल तर ती ती स्वतःच म्हणतात द्या, मग मी देते त्यांना. आणि सकाळचं असं इकडं माझी देवपूजा वगैरे सुद्धा झालेली होती. देवपूजा करूनच मी स्वयंपाकाला सुरुवात केलेली होती. आणि इथं आता आरू आत्ताच उठलेली आहे बघा आणि ती विचारते फालुदा केला आहे का, ती खुश झालेली आहे. तर मुलांना फालुदा खूप आवडतो. तर माझं आता चिरायचं सगळं झालं होतं म्हणून इळीसुद्धा मी स्वच्छ पुसून ठेवून दिली. तर इथं आता कणिक मळते खाली बसून. मला उभं राहून जास्त असं कणिक म्हणजे चांगली माझ्याकडून मळली जात नाही, म्हणून मी असं खाली बसूनच कणिक मळते, म्हणजे मला छान अशी कणिक पण मळता येते. तर कणिक मळ मळायला मी इथं पीठ काढून घेतलेलं आहे परातीत, तोपर्यंत इथं भाजी पण एकदा हलवून घेते, नाहीतर खालनं भाजी लागली का मग भाजीला सगळ्या वास लागतो. तर इकडं आता मुलं उठलेली होती.
आणि आता इथं कणिक मळून झालेली होती ना, आता लगेच मग मी इथं म्हणजे चपात्या करून घेणार होते. आणि इथं आरू वरदलासुद्धा भूक लागलेली होती, त्यांना लगेच मी जेवायला इकडं म्हणजे भाजी फालुदा वाढून ठेवलेला होता. फक्त चपाती झाली का गरम गरम दोघांच्या ताटात ठेवायची, तर त्यासाठी ते दोघे बसलेली होते. आणि नंतर इथं मग माझं चपात्या करायचं चालू होतं. तर फास्ट फास्ट सकाळच्या चपात्या कराव्या लागतात. तर बाहेर चुलीवरती आता नाही करत, कारण थंडी पण खूप असते, बाहेर खूप गार वातावरण असतं. आणि आमच्या इथं बघा रानांना जर पाणी दिलं, म्हणजे आता प्रत्येकाच्या रानात काही ना काही पीक आहे आणि त्यांना जर पाणी दिलं तर खूपच हवेमध्ये गारवा असतो, त्याच्यामुळे बाहेर खूप थंडी वाजते. आणि एवढ्या सकाळी सकाळी तर बाहेर खूपच थंडी वाजते. त्याच्यामुळे मी आता आतच जशी थंडी वाढली तसं आतच स्वयंपाक करते, बाहेर चुलीवरती नाही काय केलं, कारण थंडीच खूप असते सकाळची पण आणि संध्याकाळची पण. नेमकं स्वयंपाकाच्या वेळी थंडी असते, त्याच्यामुळे मी बाहेर काही नाही केलं, तर आतच करते. तर इथं पटपट माझ्या चपात्या चालू आहेत आणि दोघांना त्या दोघांना पण मी इथं वाढलेलं आहे आणि चपात्या पण दिलेल्या आहेत. तर ह्यासुद्धा पटपट चपात्या करून घेते. तर मला अशी चपाती दुमडून भाजायची सवय आहे, तर याच्यामुळे काय होतं, चपाती सगळीकडून सा समान भाजली जाते, कुठे कच्ची वगैरे राहत नाही. म्हणून मी शक्यतो चपाती जी आहे ना ती दुमडून भाजते. मला दुमडून भाजल्याशिवाय काय चपाती भाजल्यासारखं वाटत नाही. आणि इथं मग माझं फास्ट असं चपात्या करायचं सुद्धा काम चालू होतं. आणि मग नंतर हे झाल्यानंतर मी लगेच भांडी वगैरे घासून घेणार होते, कारण देवपूजा तर झालेली होती. भांडी घासायची, कपडे धुवायचे, मग आपलं पटपट असं काम होऊन जातं. आणि आता चपात्या झाल्यानंतर पहिल्यांदा मी काय काम करते तर डबे भरायचं काम करते. तिघांचे डबे भरते, म्हणजे आरूचे, आरू, वरद आणि यांचं तिघांचेही अगोदर डबे भरून घेते आणि मग बाकीचं करते. आता बाकीसुद्धा आपल्याला भरपूर काम असतं बघा. स्वयंपाक जरी झाला तरी किचन, गॅस वगैरे सगळं स्वच्छ आपल्याला करायचं असतं. नंतर सगळ्यांनी जेवणं वगैरे केल्यानंतर खालीसुद्धा खरकटं वगैरे इकडं तिकडं पडलेलं असतं, तर ते स्वच्छ करायचं असतं. आणि ते स्वच्छ केल्याशिवाय काही मी बाहेर जात नाही, कारण मला हे किचनचं स्वच्छ असल्याशिवाय काही मग सुचत नाही. मग मी अगोदर तेच स्वच्छ करते आणि नंतर बाकीची कामं करते. डबे भरायचे, किचन स्वच्छ करायचं, गॅस पुसून घ्यायचा, त्याच्यानंतर फरशी, खालची फरशी जी आहे ती स्वच्छ झाडायची आणि नंतर मग बाकीची कामे करायची, असं माझं असतं. तर आता माझा सगळा स्वयंपाक वगैरे झाला, मुलं पण शाळेला गेलेली होती. आज लवकरच ती गेलेली होती, कारण त्यांच्या शाळेत काय आज कार्यक्रम होता, त्याच्यामुळे लवकर गेलेली होती. आणि मग मी इथं आतलं सगळं आवरून बाहेर आले, तर अगोदर भांडी घासून घेते. भांडी आणि कपडे झाले का मला मग काम झाल्यासारखं वाटतं. तर असं असतं बघा माझं सकाळचं रुटीन, म्हणजे मुलं शाळेत जाईपर्यंतचं रुटीन. तर आमच्या इथं बघा खरकटंसुद्धा वाया जात नाही, कारण आपण खरक भांड्यात म्हणजे भांड्यातलं जे खरकटं आहे ना ते असं कोंबड्या येऊन खाऊन जातात, त्याच्यामुळं खरकटंसुद्धा वाया जात नाही बघा. कोंबड्या असण्याचा हा एक फायदा असतो. आणि इथं मग भांडी माझी पटपट घासायचं चालू होतं. भांडी झाल्यानंतर लगेच कपडे धुवायचे आणि नंतर मला दोन तीन ब्लाऊज अर्जंट होते, ते शिवायचे आहेत मला आजच्या आज. त्याच्यामुळे माझी गडबड चाललेली होती कामाची. आता काय फक्त कपडे तेवढे राहिलेले, ते कपडे धुतले का नंतर मग तीन ब्लाऊज शिवायचे. मग माझं पूर्ण मग पूर्ण दिवस ते तीन तीन ब्लाऊज, कारण अस्तरचे ब्लाऊज आहेत आणि एक डिझाईनचा आहे, त्याच्यामुळे पूर्ण दिवस हा माझा ब्लाऊजमध्ये जाणार आहे. तोपर्यंत मुलं शाळेतनं, माझं ब्लाऊजचं होईपर्यंत मुलं शाळेतनं यायचं टायमिंग होतं. तर मुलं आली का हात म्हणजे काहीतरी खातात, म्हणजे दूध वगैरे किंवा चहासोबत काहीतरी, आणि नंतर लगेच ती कराटेचा क्लास असतो त्याला जातात. आणि कराटेतनं आल्यानंतर त्यांना पण भूक लागलेली असते. मग पटपट मला स्वयंपाकाचं सुद्धा बघायचं असतं. तर इथं माझं हे सगळं चालू होतं, भांडी वगैरे घासायचं. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्लॉग कसे वाटतात, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथं बघा जाळं भरून भांडी घासलेली आहेत आणि लगेच इथं आता मी ब्लाऊज शिवायला बसणार आहे कपडे धुवून. तर कपडे वगैरे धुवून मी आता इथं हा ब्लाऊज जो आहे ना एवढा शिवून शिवत आणलेला आहे. फक्त फिटिंगच्या टिपा इथं मारायच्या आहेत आणि आणखी दोन मला ब्लाऊज शिवायचे आहेत. तर हा ब्लाऊज झाल्यानंतर लगेच ते दोन ब्लाऊज मी शिवून घेणार आहे.
तर मैत्रिणींनो, कसा वाटला आजचा व्लॉग? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.